मित्रांनो, या प्लॉटसाठी फ्लॅश चार्जचा वापर केलेला आहे. तरी आपण या प्लॉटची मोठी बांधणी करणार आहोत. आपण बघू शकता की पानांना कशा पद्धतीने कलर व ग्रीनरी आलेली आहे. फोटोसिंथेसिस प्रक्रिया मोठ्या प्रमाणात होऊन अन्न निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जाते व वाड्याचा गर आपण पाहू शकता की वाड्याचा गर किती जाड आहे व ज्या कांड्या पडत आहेत मित्रांनो, तो अतिशय जाड पडत आहेत. क्वालिटी आपण या ठिकाणी बघू शकताय की कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप होतो. आपण बघू शकताय की कशा पद्धतीने या ठिकाणी कांड्या मित्रांनो जाड पडतात व वाड्याचा पोत, पानाची रुंदी, काळोखी अतिशय मोठ्या प्रमाणात येते. हे सर्व या ठिकाणी फ्लॅश चार्जमुळे झालेले आहे मित्रांनो. तर फ्लॅश चार्ज हे एक असे जबरदस्त शक्तिशाली प्रोडक्ट आहे की ज्याच्यामध्ये एनर्जी, ऊस पिकासाठी लागणारी एनर्जी अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळेच हा प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप होतो मित्रांनो. प्लॉटची अशी कंडिशन आहे की एका सरीतून दुसऱ्या सरीत जाता येत नाही, इतका जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे. अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप करण्यासाठी आपणही फ्लॅश चार्जचा नक्की वापर करावा.